पार्श्वसंगीत, रात्रीचा वारा, पानांची सळसळ, घुबडाचा आवाज. कथावाचक, गंभीर आवाजात. कोकणात एक छोटं गाव आहे, देववाडी. गाव सुंदर, पण लोक त्याला म्हणतात चकव्याचं गाव. कारण तिथं रात्री विचित्र प्रकाश दिसतात. आणि जो त्यांच्या मागे गेला तो कधीच परत आला नाही. ध्वनी, पावलांचे आवाज, रात्रीचा वारा. कथावाचक. एके अमावस्येला गावात नवा माणूस आला, राहुल. त्याने गावक्यांच्या गोष्टींवर हसून घेतलं. राहुल हसत, चकवे? हे सगळं अंधश्रद्धा आहे. आणि तो त्या रात्री जंगलात गेला, सत्य शोधायला. संगीत, मंद, तणावपूर्ण पार्श्वध्वनी. कथावाचक. अर्ध्या वाटेवर त्याला एक हिरवा प्रकाश दिसला. जणू कोणी कंदील धरून चाललंय. राहुल मागे लागला. प्रकाश पुढं पुढं जात राहिला आणि रस्ता ओळखीचा वाटेनासा झाला. ध्वनी, पाण्याचा खळखळ आवाज, पावलांचे चिखलात बुडणे. कथावाचक, हळू स्वरात. अचानक प्रकाश थांबला. राहुलने टॉर्च लावली आणि पाहतो तर त्याच्यासमोर एक सावली उभी. ती हळूहळू त्याच्याकडे वळली. चेहरा नाही, फक्त दोन जळते डोळे. चकव्याचा आवाज, घोगरा, प्रतिध्वनीसारखा. प्रकाशाच्या मागे यायचं नाही म्हणालो होतो. ध्वनी, किंचाळी, वायाचा गडगडाट, मग शांतता. कथावाचक. दुसऱ्या दिवशी गावक्यांना जंगलात त्याचा टॉर्च आणि बूट सापडले. पण राहुल नाही. आणि आजही देववाडीच्या जंगलात रात्री एक हिरवा प्रकाश हलताना दिसतो. तो कोणाचा आहे हे कुणालाच माहीत नाही. कदाचित राहुलचाच. शेवटचा ध्वनी, मंद हसू, वायात मिसळलेलं. समाप्त.